नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहता तर सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र चांगला. भयमुक्त सांगलीसाठी सर्वपक्षीय ठिय्या आंदोलन. तात्काळ उपाययोजना करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. स्वसंरक्षणासाठी शस्त्रपरवाने देण्याचीही केली मागणी. शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणावर महापालिकेचा बुलडोझर. आयुक्त सत्यम गांधी यांच्या कारवाईचे नागरिकातून स्वागत. आणि बिबट्याचा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश. C news special report.